तुमची राजू दादा ही हाक आयुष्यात कमावलेली सर्वात मोठी संपत्ती आहे. गेली पाच वर्ष तुम्ही अपेक्षेपेक्षा खूप जास्त प्रेम दिलत असं म्हणत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिंकलेले आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पराभूत झालेले मनसेचे एकमेव आमदार raju patil यांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीवरती प्रतिक्रिया दिली आहे. कल्याण ग्रामीण या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मनसेचे एकमेव आमदार निवडून आले होते आणि ते म्हणजे प्रमोद उर्फ raju patil. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये raju patil यांची जादू चालू शकली नाही आणि शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते म्हणजेच राजेश मोरे यांनी raju patil यांचा पराभव केला. या पराभवानंतर raju patil यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवरती आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. यामध्ये त्यांनी जनतेला उद्देशून आभार मानत असतानाच निकालाप्रतीची निराशा सुद्धा व्यक्त केली आहे. दरम्यान raju patil यांची पोस्ट पाहण्याआधी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठीचे जे मतदान झालं, जो निकाल समोर आला त्याचाही एक साधारण आढावा आपण घेऊया. या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालंय. महाविकास आघाडीसह इतर सर्वच पक्षांचा सुपडा साफ झालाय. या निवडणुकीत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अटीतटीची लढत होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र निकालात महायुतीला क्लीन स्वीप मिळालाय. बहुमताने महायुती ही राज्यातील सर्वात मोठी आघाडी असल्याचं सिद्ध झालंय. महायुतीने तब्बल दोनशे छत्तीस जागा निवडून आणल्यात, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा मिळवता आलेली नाहीये. पक्षस्थापनेनंतर झालेल्या पहिल्या निवडणुकीत दोन हजार नऊ मध्ये मनसेचे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तब्बल तेरा आमदार निवडून आले होते. मात्र दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या पक्षाला केवळ एकच आमदार निवडून आणता आला. यंदा मनसेने एकशे अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. मनसेने अनेक मतदारसंघात महायुतीशी साटलोटही केलं होतं. राज ठाकरे यांनी निवडणुकीच्या प्रचार काळात महायुतीवर कोणत्याही प्रकारची टीका केली नव्हती. शिंदे गट, अजित पवार गट यांच्यावरती टीका करत असताना भाजपाबरोबरचं आपलं नातं टिकवून ठेवण्याचा प्रयत्न सुद्धा मनसेने केला होता. भाजपने सुद्धा मनसेला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र महायुतीच्या साथीने मनसे यंदा जे किमान पाच ते दहा जागी विजयी होऊ शकेल अशी शक्यता वाटत होती, ती शक्यता खोटी ठरली आहे आणि पक्षाला आपला एकमेव आमदार टिकवूनही ठेवता आलेला नाहीये आणि कुठलाही नवीन आमदार मनसेच्या खात्यात जोडला गेला नाहीये. या निकालानंतर raju patil जे मनसेचे एकमेव आमदार होते त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते सुद्धा आपण पाहूयात. raju patil लिहितात की निकाल येतील आणि जातील, आपलं प्रेम, आपले ऋणानुबंध कायम राहतील. गेली पाच वर्ष तुम्ही अपेक्षेपेक्षा खूप जास्त प्रेम दिलत. निवडणुकीचा निकाल अनपेक्षित असला तरी तो स्वीकारायलाच हवा. तुमची राजूदादा ही हाक आयुष्यात कमावलेली सर्वात मोठी संपत्ती आहे. माझ्या प्रामाणिक प्रयत्नांची ती खरी पोचपावती असते. माझ्या पाठीशी उभ्या राहिलेल्या प्रत्येक मतदाराचे आणि माझ्यासाठी अहोरात्र मेहनत केलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचे, सहकार्यांचे मनपूर्वक आभार. आपला प्रमोद उर्फ राजू रतन पाटील.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या विधानसभेच्या निवडणुकीत एकशे अठ्ठावीस उमेदवार मैदानात उतरवले होते. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात राज ठाकरे यांनी कोणत्याही परिस्थितीत मनसे सत्तेत बसेल म्हणजे बसेल असा दावाही केला होता. महायुतीच्या पाठिंब्याने राज्यात भाजपचा मुख्यमंत्री बसेल असंही ते म्हणाले होते. त्यांनी राज्यातील जनतेला एक हाती सत्ता हाती देण्याचं आवाहन सुद्धा केलं होतं. मात्र पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत राज ठाकरे यांचं आवाहन जनतेने धुडकावून लावल्याचं दिसतंय. सभांना मिळालेला प्रतिसाद हा मतदानामध्ये कुठेतरी कमी पडला, किंबहुना यामुळेच मनसेचा पराभव झाला हे आता सिद्ध झालेलं आहे. माहीम विधानसभा मतदारसंघ जिथे खरं तर मनसेला विजयाची अपेक्षा होती, विधानसभा निवडणुकीतील तिरंगी लढत माहीम विधानसभा मतदारसंघात लढेल होईल अशी अपेक्षा होती. मात्र याही मतदारसंघात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर यांच्या सामोरी लढताना शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या महेश सावंत यांनी अमित ठाकरे यांचा पराभव केला आणि त्यांना त्यांचं निवासस्थान असलेल्या या मतदारसंघातून दारुण पराभव पत्करावा लागला. मनसेची महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील परिस्थिती पाहता राज ठाकरे यांनी अवघ्या तीन शब्दांमध्ये एक सूचक पोस्ट केली होती. अविश्वसनीय, तुर्तास एवढंच असं राज ठाकरे म्हणाले होते. मनसेच्या या एकूण स्थितीवर मतदार म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या आणि निकालानंतरच्या संपूर्ण अपडेटसाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.